पण असू द्या, वर्ष किती आहे महत्वाचं नाही, आनंद किती घेतोय आपण ते महत्वाचं आहे. या सप्ताहाच्या निमित्तानं गायनाचार्य उपस्थित असलेले हरिभक्तपरायण मुटके महाराज असतील, त्याचबरोबर नाना महाराज कवडे असतील, अतिशय सुंदर ग्रामस्थ असतील सर्व, एक नंबर. आल्याच्या नंतर पण बाबांची आमची गाठभेट झाली. अतिशय मोकळ्या मनाने वागणारी माणसं, अतिशय सुंदर. त्याचबरोबर मृदुंगाचार्यांमध्ये हरिभक्तपरायण आमचे परममित्र काळे महाराज असतील, अतिशय गोड हात आहे, महाराष्ट्रातील एक नामवंत मृदुंगाचार्य, आमच्या भागात पण आवर्जून येत असतात. काळे महाराज असतील, इकडे गायनाचार्य असतील, सर्व टाळकरी असतील, अतिशय गोड. आणि तुम्ही सगळे ऐकणारे त्यांच्याहून गोड, बरोबर का नाही? नाही तर मी सगळ्यांचा आभार मानायचो, तुम्ही म्हणायचं आमचं सोडताय काय, हा झोपलो, काय सांगशील आता माती, बरोबर की नाही? पण अतिशय सुंदर, तुम्ही पण काय कमी नाही, एक नंबर. आणि गोविंदवाडीतील या सर्व तरुण मंडळींनी आयोजित केलेला हा सप्ताह निमित्त शिवजयंतीचे, बरोबर की नाही? निमित्त शिवजयंतीचं आहे, पण शिवजयंतीचं निमित्त जरी असले तर हरिनामाचा जागर करणं हे याच्यातून काम आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. गावोगावी शिवजयंती साजरी होते, होत नाही का महाराज? गावोगावी होते, मोठमोठाल्या होतात, बरोबर की नाही? पैसा अडका ढिगाने आहे हो महाराज, पण एवढा पैसा आल्याच्या नंतर ऑर्केस्ट्रा ठेवते, बरोबर की नाही? एवढा पैसा आल्यावर डीजे लावते, एवढा पैसा आल्यावर काही पण करतील, पण कीर्तन ठेवणार नाही. पण खरं तर आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि तरुणांना ही गोष्ट सुचली, मी याच्या अगोदरही आलो, अतिशय गोड महाराज. दुसरं काय पाहिजे तरुणांना? जर या सप्ताहाच्या निमित्त सप्ताह करायचा कशासाठी मला सांगा, नेमका देवासाठी करायचा का? बोला बोला, देवासाठी करायचा का? नाही नाही, देवासाठी नाही करायचा. मग करायचा कोणासाठी? हा, या या गायक वृंदांना कोणी बोलवत नाही बुवा, आम्ही वावरातच जात नाही म्हणून मग करायचा का? बुवा आम्हाला काय काम नाही, तुम्हीच काहीतरी करता बुवा, तुमच्या योगाने जमलं तर जमलं म्हणून करायचा का? या मृदुंगमणींना काहीच काम नाही बाबा, वावर पण हा कमी आहेत बुवा, मग मग इकडे यायचं म्हणून करायचं का? बरं, आम्हाला पण घरच्यांनी देवाला सोडले <laughs> ही पटलं असत तुम्हाला <laughs> म्हणून करायचा का? नाही नाही, मग करायचा कशासाठी? एक पिढी गेली, बरोबर की नाही? कोणाचे पाच गेले, कोणाचे पन्नास गेले, कोणाचे पंच्याहत्तर गेले, कोणी आज उद्यावरती आले, एक पिढी गेली. पण पुढच्या पिढीला देण्यासारखं काय असेल तर तो हा सप्ताह आहे, बरोबर की नाही? आज द्या सोडून, पण इथून पुढे लहान लेकरं सुद्धा आवर्जून आठवण काढतील बुवा, हा कोणीतरी आमच्या माग मोठी माणसं होती, चांगला विचार करून त्यांनी शिवजयंतीला सप्ताह स्थापन केला. आज सहावं वर्ष, शंभरावं वर्ष पाहायला काय हरकत येऊ? आणि हे जर असं गोड चालू झालं तर शंभरावं वर्ष अतिशय सुंदर. एवढ्या गोळ्या मिळाली, सिस्टीम वाले सुद्धा एक नंबर आहेत, अगदी गोड आवाज तुमच्यापर्यंत होते, एवढं सगळं जुळून आलं या सप्ताहाचं शंभरावं वर्ष. आणि आता किती वाजले आता जवळजवळ मला वाटतं सव्वा दहा वाजले. मी पण बारा वाजे कराय काय हरकत येऊ? हा हा करू करू यांनीच घेतलं उक्त फक्त कारण नाही, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही खुणावलं की मी बंद करीन बाबा, पण एकदम गोड सगळे. आता फक्त हाताने टाळी आणि मुखाने नाम करायचं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हा, सप्ताहाच्या निमित्त दिवस सहावा अभंग घेतला तुकोबारायांचा. तुकोबाराय अभंगातून सांगतात की बाबांनो, जन्माला आल्याच्या नंतर काय करण्यासारखी गोष्ट आहे. ओळखारे वस्तू, सांडारे कल्पना, नका आडराणा जाऊ जनी. त्या देवाची ओळख करून घ्या. का त्या देवाची ओळख करून घ्या महाराज? आता एक महिन्यापूर्वी माझ्या जोडीदाराच्या मुलीचं लग्न होतं. कोणाचं होतं? जोडीदाराच्या मुलीचं. माझा जोडीदार म्हणजे काय, माझ्या वयाचा नव्हता, माझ्यापेक्षा जास्त वयाने मोठा. त्याच्या मुलीचं लग्न, आणि लग्न म्हणून आदल्या दिवशी मी त्याच्या घरी गेलो बाबा. कशासाठी? तर म्हणलं आता लग्न आहे त्याच्या पुरीचं, आपण कर्तव्यावर गेलंच पाहिजे. आदल्या दिवशी मी त्याच्या घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर त्याला मी आवर्जून विचारलं, होय रे दादा इकडे. म्हणला काय हो महाराज, जेवणाचं नियोजन झालं का? हो म्हणला. पाच पकवान ठेवलेत, काही कमी पडणार नाही अशी व्यवस्था केली. महाराज मंडळी येतील, त्या महाराज मंडळींसाठी वेगळी जेवणाची व्यवस्था केली. हा, एवढं केलंय, एकदम छान केलंय. अरे म्हणलं मध्ये वाजंत्री वगैरे सगळं बोलवलंय म्हणलं, कार्यालय सगळं ठरवलंय. म्हणलं पाहुण्या रावळ्यांना पत्रिका पंधरा दिवसापूर्वीच पोहोच झाल्या, सगळे येणार म्हणल्यात का? हो हो म्हणलं सगळे. ब्राह्मण काका हो म्हणलं, तेही बोलवल्यात. बरं म्हणलं, मग एक मला सांग, मला तू काय अगोदर कल्पना दिली नाही, मला एवढंच सांग फक्त, आपल्या तायडीची सासरवाडी कोणती आहे रे? सासरवाडी तर आपल्याच तालुक्यात बघायची, अजून पाहिली नाही. म्हणलं मालकाचं नाव काय? अजून मालकच पाहिलं नाही. इकडे म्हणलं बुटाड काढतो तो, तोंड आणायला पाहिजे पहिले. अरे सगळं जरी नियोजन केलं, पण सगळं नियोजन केलं कोणाच्या अनुषंगाने? लग्न कोणाच्या अनुषंगाने? नवरदेवाच्या अनुषंगाने. आणि जर नवरदेव माहित नसेल तर लग्न होईल का? होईल? त्या लग्नाला तुम्ही असतं का चालल्या तर मग ते काय म्हणतात ते तांदूळ टाकता का नवरा नवरीच्या डोक्यावर? नाही टाकणार का? सगळं जरी असेल पण नवरदेव नसेल तर ते लग्न होणार नाही. सगळं माहिती आहे पण नवरदेव माहित नाही. तसं आज एवढा सगळा सप्ताह चाललाय. महाराज सांगतात अख्खं जीवन चाललंय आपलं, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपला नित्यनियम ठरलेला आहे. पण एवढं सगळं जीवन जगता जगता एक दिवस आपण निघून जाऊ. या जीवनाला किंमत तेव्हा येईल जेव्हा आपल्याला देव कळालेला असेल. कोण? देव कळालेला असेल. तुकोबारायांना ही गोष्ट कळाली. बाकी कोणतीही गोष्ट करा, चार गाड्याच्या दहा गाड्या केल्या तरी गेल्याच्या नंतर बरोबर आहे का? पाच तोळ्याचं दहा तोळे केलं बरोबर आहे का? पाहुणे रावळे हजारो असू द्या बरोबर आहे का? नाही नाही बापू, काय बरोबर आहे? काहीच बरोबर नाही. एक सोडून दोन बायका असू द्या, असू द्या, दोन सोडून चार बायका असू द्या, एक एक तरी बरोबर आहे का हो? नाही नाही, बरोबर काहीच नाही. पण जर देव कळाला तरच या देहाचं सार्थक होईल. एवढंच मी नाही, साधू संत सांगतात. ओळखीला हरी धन्य ते संसारी, ओळखीला हरी धन्य ते संसारी. वा वा वा, साधू संत सांगतात ओळखीला हरी धन्य ते संसारी, मोक्ष त्यांचे घरी सिद्धी सहित. या माणसाच्या देहाला आल्याच्या नंतर देवाची ओळख करून घ्या. कोण सांगतंय? साधू संत सांगतात. का सांगतात? त्याच्याशिवाय या जन्माचा सार्थक होणार नाही. आणि जर देवाची ओळख करून घ्यायची असेल तर सद्गुरूला शरण जावं लागेल. कोणत्या सद्गुरूला शरण जावं लागेल? महाराज सांगतात, हा, परब्रह्म राम होते, रामांना सुद्धा सद्गुरूला शरण जावं लागलं. त्याच्या पलीकडचं सांगू का तुम्हाला? भगवान श्रीकृष्ण देवाचा अवतार, पण सद्गुरूला शरण जावं लागलं. आपल्या आयुष्यामध्ये कोणीतरी सद्गुरू नावाची व्यक्ती असावी ज्यांच्या चरणावरती डोकं ठेवून आपल्याला या भगवंताची ओळख करून घेता यावी. जर असं नाही झालं तर जन्म वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. महाराज सांगतात सद्गुरू सद्गुरूशिवाय जमतं का हो? म्हणले नाही महाराज, इथून माग जमलंच नाही आणि इथून पुढे सुद्धा जमणार नाही. कसं जमलं नाही? राम परब्रह्मा वशिष्ठा शरण, कृष्ण सांदीपनी गुरु केला, कृष्ण सांदीपनी गुरु केला. राम परब्रह्म होते पण सद्गुरूला शरण जावं लागलं. सांदीपनी ऋषींना भगवान श्रीकृष्णाला शरण जावं लागलं. आणि भगवान श्रीकृष्णाच्या वेळी सांदीपनी ऋषींना शरण गेले तेव्हा.